अमेरिकेतील नासाच्या सहकार्यानं ट्रेनिंग प्रोग्रामसाठी निवड चाचणी परीक्षा ऑक्टोबरमध्ये घेण्यात येणार आहे. स्वान रिसर्च फौंडेशन, सेंडॉर इंटरनॅशनलच्या वतीनं महाराष्ट्रात ही परीक्षा घेण्यात येणार असून ती सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना देता येईल. परीक्षेसाठी अर्ज करण्याची मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत असल्याची माहिती स्वान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शशिकांत कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
स्वान रिसर्च अँड सोशल स्टडी फाउंडेशनच्या वतीनं भारतात पहिल्यांदाच नासा ट्रेनिंग प्रोग्रॅम निवडीसाठी महाराष्ट्रात सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा होणार आहे, अशी माहिती स्वानचे अध्यक्ष शशिकांत कांबळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. स्पेस एज्युकेशन संदर्भात शालेय स्तरावरील भारतातील हा पहिलाच प्रयोग असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. परीक्षेत प्रत्येक वर्गासाठी गणित, विज्ञान, भूगोल, बुद्धिमापन यावर आधारित स्वतंत्र प्रश्नपत्रिका असेल. शिवाय अंतराळविषयक संशोधन, प्रात्यक्षिकं यांचा अभ्यास विद्यार्थी दशेतच करायला मिळेल. ही परीक्षा महाराष्ट्रातील इंग्रजी, सेमी इंग्रजी माध्यमातील शाळांसह जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांनाही देता येईल. या परीक्षेसाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत नाव नोंदणी करता येणार असून परीक्षेतून निवड होणाऱ्या यशस्वी विद्यार्थ्यांचा ऑक्टोबरमध्ये सत्कार होईल, तर नोव्हेंबरमध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी नासा संस्थेत नेण्यात येईल. अंतराळ शिक्षण आणि संशोधनाच्या दृष्टीनं ही परीक्षा महत्त्वाची असून पालकांनी आपल्या मुलांना या परीक्षेसाठी बसवावं असं आवाहन स्वान रिसर्च फाउंडेशनचे अजित कारके आणि प्रसाद भोपळे यांनी केलंय.